aakrani express चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुसळधार पावसाळ्यामुळे आणि वादळ आल्यामुळे नंदुरबार शहरात गंभीर परिस्थितीने शेतकऱ्यांची नुकसान झालेले आहे आणि केळीची फसल आहे, सोयाबीन आहे, आपले पपई आहे, इतर काही ज्वारी, बाजरी, मका जे असेल ते पूर्णपणे नष्ट झालेले आहे. मग तिथे गोवाल पाडवी आणि इंडस्ट्री माजी मंत्री केसी पाडवी यांनी भेट दिली आहे. त्यांना अशी सहमती दिली की सरकारने त्यांचे नुकसान हे भरपाई करावं किंवा त्यांचे जे कर्ज काढले असेल शेती पिकासाठी ते कर्ज माफ करावे असे त्यांनी सांगितलं आहे. आणि तिथल्या शेतकऱ्यांची त्यांनी बोलणं केलं आहे, कसं काय होईल काय नाही ते. आणि गोवाल पाडवीसुद्धा त्यांचे निरीक्षण करत आहे आणि हे गंभीर रूपाने म्हणजे भरपूर मात्रामध्ये नुकसान झाले आहे. तिथे पपाया असेल, केळी असेल, त्यांच्या शेतात पूर्ण ते झाडे आहे ते असे इतका मोठा वारा आला आहे की तुटून गेलेले आहेत आणि आडे पडलेले आहेत आणि मक्का ज्वारी पूर्ण असे पाण्यामध्ये म्हणजे सडून गेले आहेत आणि सोयाबीन तर एकदमच असे खराब झाले आहे. मग त्या परिस्थितीमध्ये काय करावं, कसे काय होईल, शेतकऱ्यांचे काय करता येईल ते सांगत आहे गोवाल पाडवी आणि इंडस्ट्री माजी मंत्री केसी पाडवी हे तिथे निरीक्षण करत आहे आणि त्यांना शेतकऱ्यांना सांगत आहे की का पुढे काय होणार आहे ते आपण बघू शकता.